पांढऱ्या केसांना मेहंदी लावल्यानंतर केस लाल होतात, काळे जर होत नसतील तर हा जो उपाय आहे तुमच्यासाठीच आहे. अजिबात स्किप न करता व्हिडिओ पहा. तुमचे जे केस आहेत म्हणजे जे पांढरे केस आहेत ते काळे होणारच, एवढी मी 100% गॅरंटी तुम्हाला देऊ शकते. हा शेवटचा व्हिडिओ असेल तुमच्यासाठी जो की तुम्ही पांढरे केस जे आहेत ते तुमचे काळे करण्यासाठी पाहत आहात. तर या उपायाने तुमचे जे केस आहेत, जे पांढरे केस आहेत ते काळे होणार एवढं मात्र नक्की. आणि परत परत तुम्हाला कोणतेही व्हिडिओ पाहण्याची अजिबात गरज नाही आहे. तर बघा, बऱ्याच जणांचे जे केस आहेत, पांढरे केस जे आहेत ते काळे होतात मेहंदीने, पण बऱ्याच म्हणजे 50% लोकांना असा अनुभव असतो की पांढरे केस जे आहेत ते लाल होतात. त्यांच्यासाठी हा उपाय मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण जो आहे तो पाहायचा आहे, अजिबात स्किप करायचं नाही आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, पाहूया पांढरे केस काळे कसे करायचे. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर यापूर्वी मी बरेच व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत आणि बऱ्याच ताईंना ते वर्क केलेले आहेत म्हणून बरेच कमेंट आहेत. पण काही ताईंना जो आहे तो त्यांना पांढऱ्या केसांवरती जो कलर हवा आहे, म्हणजे काळा कलर जर हवा असेल तर त्या ताईंवरती बऱ्याच रेमेडी ज्या आहेत त्या वर्क केलेल्या नाहीत. आता यामध्ये भरपूर कारणं वेगवेगळी असू शकतात, पण आज जो मी हा व्हिडिओ शेअर करते तो 100% चॅलेंज देऊन मी सांगते की तुमच्यावरती वर्क करणारा आहे म्हणजे आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, व्यवस्थित व्हिडिओ पहा. काही छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं आणि तुम्ही काय करता की व्हिडिओ स्किप करत पाहता आणि त्यामुळं छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा स्किप होतात आणि त्यामुळं त्याकडे लक्ष न गेल्यामुळं किंवा लक्ष न दिल्यामुळं तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. आता मनाने एवढं म्हणजे सांगते मी तुम्हाला की हा व्हिडिओ 100% तुम्हाला वर्क करणारा आहे, तर अजिबात स्किप करू नका. आणि यानंतर तुम्हाला कोणत्याही व्हिडिओची आवश्यकता भासणार नाही. जर तुम्ही पांढरे केस काळे करण्याच्या शोधात असाल किंवा त्या रेमेडीच्या शोधात असाल तर हा उपाय 100% वर्क करणार आहे आणि त्यामुळे मी ही जी रेमेडी आहे तुमच्याशी शेअर करते. रेमेडी म्हणता येणार नाही आहे, पण तुम्हाला उपाय मी यामध्ये सांगणार आहे. तर बघा, मेहंदी बऱ्याच ताईंवरती वर्क करत नाही, मान्य आहे. लाल जे आहेत केस होतात, कधी कधी खूप जास्त डार्क ब्राऊन होतात, पण पांढरे केस काळे होत नाहीत. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून मी बनवलेला आहे. इन्स्टंट रिझल्ट येणारा आहे आणि बरेच दिवस हा रिझल्ट जो आहे तो टिकणारासुद्धा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक भांडं, आणि भांडं कोणतं घ्यायचं आहे, काचेचं, प्लास्टिकचं, स्टीलचं, यापैकी तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता.
लोखंडाचं किंवा जर्मनचं भांडं आपल्याला यामध्ये घ्यायचं नाही आहे. तर मी तर काचेचा एक बाऊल घेतलेला आहे, स्टीलचा एक चमचा घेतलेला आहे. हवा तर तुम्ही चमचा जो आहे तो प्लास्टिकचा वगैरे सुद्धा यूज करू शकता. तर बघा, हे अशा पद्धतीचं आपल्याला लोखंडाचं भांडं घ्यायचं नाही आहे. परत मी तुम्हाला दाखवण्याचा उद्देश हा की तुमच्या लक्षात राहावं त्यासाठी दाखवते लोखंडाचं भांडं. तर आपल्याला घ्यायचं आहे काचेचं भांडं किंवा काचेचा बाऊल, कोणतंही भांडं घ्या तुम्ही, काचेचं घ्या किंवा प्लास्टिकचं घ्या किंवा स्टीलचं, या तिन्ही व्यतिरिक्त दुसरं भांडं तुम्ही घ्यायचं नाही आहे. आणि त्यानंतर काय घ्यायचं आहे बघा, इथं मी घेतली आहे हंसिका इंडिगो पावडर. आता इंडिगो म्हणलं की केमिकल आहे असा बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की केमिकल आहे का? नाही ताईंनो, हे नॅचरल इंडिगो पावडर आहे, ती इंडिगो नाही केमिकलवाली, तर ही नॅचरल मेहंदीसारखी इंडिगो पावडर आहे, ती आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये केमिकल वगैरे नसतं, पण ही पावडर जी आहे ती खूप जास्त पॉवरफुल असते आणि त्यामुळं आपल्याला काळा रंग येतो. तर बघा, अशा पद्धतीचं पाऊचमध्ये असणार आहे. 4 ते 5, 5 हां बरोबर 5 पाऊच असतात एका बॉक्समध्ये. तर तो बॉक्स डिस्काउंटमध्ये मला मिळालेला आहे. डिस्काउंट चालू असतात ऑनलाईन, तुम्ही सर्च करू शकता कोणत्यावरती, म्हणजे कोणतीही इंडिगो पावडर, असं काही नाही की ह्याची ॲडव्हर्टाईज वगैरे करते मी, अजिबात असं समजून घ्यायचं नाही आहे. तर तुम्ही कोणतीही इंडिगो पावडर घ्या, पण शक्यतो ऑनलाईन किंवा चांगल्या क्वालिटीची तुम्ही इंडिगो पावडर घ्या. सुटी जी इंडिगो पावडर मिळते ती घेऊ नका. तर त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे बघा, इंडिगो पावडरचं एक पाऊच पुरेसा आहे, त्यामध्ये 5 पाऊच होते आणि जवळपास 19 ते 20 रुपयाला हे पाऊच एक मिळतं. एवढ्या स्वस्तामध्ये मस्त आपल्याला कलर येणार आहे. पाऊचमधली जी पण इंडिगो पावडर आहे ती आपल्याला बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे आणि एकदम मस्त हिरवागार कलर आहे याचा आणि हाच कलर आपल्याला हवा असतो. बऱ्याच इंडिगो पावडर ज्या आहेत त्या लाल कलर किंवा पिवळसर कलर असतो त्यांचा, आणि तशी आपल्याला इंडिगो पावडर अजिबात नको आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वस्तू यामध्ये घालायची आहे जे की आपण म्हणू शकतो सिक्रेट असणार आहे, आणि ते घातलं आपण मीठ. एक चुटकीभर मीठ, चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये नॉर्मल पाण्याने आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, पाणी जे आहे ते कोमट करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक ग्लासभर पाणी मी कोमट करून घेणार आहे आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण पाणी जे आहे ते कोमट करून घेऊ. पाणी उकळून घ्यायचं नाही आपल्याला, फक्त गरम करून घ्यायचं आहे, कोमट करून घ्यायचं आहे. आणि इथं आपलं पाणी जे आहे ते कोमट झालेलं आहे. बोट आपण बुडवू शकतो इथपर्यंत आपल्याला हे पाणी कोमट ठेवायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत ही जी पावडर आहे आपण मिक्स करत जाणार आहोत. एकदम हिरवीगार आहे, इथं तुम्हाला कलर जो आहे तो परफेक्ट दिसत नाही आहे, पण कलरला ही एकदम हिरवीगार आहे, शेवाळासारखी हिरवीगार आहे म्हणता येईल. आणि इथं थोडासा अंधार पण आहे म्हणून व्यवस्थित कलर दिसत नाही आहे. तर ही पावडर जी आहे ते हिरवीगार बघून घ्यायची आपल्याला, किंवा ज्याची गॅरंटी आहे, ज्याचे रिव्ह्यू खरंच म्हणजे तुम्हाला वाटतात की चांगले आहेत आणि ओरिजिनल आहे, तर ती पावडर तुम्ही घेऊ शकता. कोणतीही पावडर घ्या इथं, पण मी ही पावडर वापरते आणि त्यामुळे तुम्हाला हा उपाय शेअर करत आहे. यापूर्वी पण मी ही पावडर जी आहे ते तुमच्याशी शेअर केलेली आहे, पण बऱ्याच ताईंना परत परत प्रश्न येतात, म्हणजे की त्यांनी ट्राय केलेलं नसतं, दुसरी कुठली तरी लोकल मार्केटमधून पावडर घेतलेली असते आणि ती ट्राय करतात. पण मला काही गॅरंटी नसते की आता पावडर कोणती घेतलेली आहे. पण एवढं मात्र मी सांगू शकते की ही जी पावडर मी घेतलेली आहे किंवा चांगल्या क्वालिटीची जर तुम्ही पावडर इंडिगो पावडर घेतलात तर 100% तुम्हाला रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतो. बघा आता मिक्स केलेलं आहे, साधारणतः पाणी जे आहे ते थोडंसं 1-2 चमचे राहिलं होतं आणि अशा पद्धतीची आपण पेस्ट ही बनवून घेतलेली आहे. आता या पेस्टला आपल्याला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त 10 मिनिट असंच ठेवून टाकायचं आहे. ही जी पेस्ट आहे आणखीन कोमटच आहे आणि आपल्याला 10 मिनिट असेच ठेवून टाकायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय असणार आहे तर ही पावडर लावायची, ही जी पेस्ट आहे लावायची कशी, कधी आणि किती वेळ ठेवायची. तर बघा ही पावडर जी आहे कधी, ही पेस्ट जी आहे ती लावायची कधी, आपण मेहंदी लावलेली असते, मेहंदीनंतर ही पेस्ट जी आहे ती आपल्याला केसांना लावायची आहे. आपल्या केसाला लाल कलर आलेला असतो, केशरी ऑरेंज कलर आलेला असतो आणि तोच आपल्याला हवा असतो, तो कलर आपल्याला हवा असतो. आणि त्यानंतर ही जी पेस्ट आहे आपण केसांना लावली, म्हणजे मेहंदी लावल्यानंतर आपण केस नॉर्मल पाण्याने धुवून काढतो आणि त्यानंतर 2 ते 3 तासामध्ये ही पेस्ट आपल्याला लावायची आहे, नाहीतर नेक्स्ट डेला पण तुम्ही लावू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर ही पेस्ट लावायची, लावल्यानंतर परत परत मी सांगते की मेहंदी लावून झाल्यानंतर, केस धुवून झाल्यानंतर आपल्याला ही पेस्ट जी आहे ती लावायची आहे आणि 3 तास आपल्या केसांवरती ही पेस्ट ठेवायची आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस जे आहेत ते धुवून काढायचे आहे. शॅम्पू करायचं नाही आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करा. जेव्हा ही पेस्ट लावल्यानंतर तुम्ही केस धुता तेव्हा मस्त एकदम चंपी, तेलाची चंपी करायची आहे केस वाळल्यानंतर आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. 100% परत परत सांगते, 100% केस जे आहेत ते काळे होणार म्हणजे होणार. यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, अगोदर मेहंदी लावलेल्या केसांवरती ही पावडर पेस्ट जी आहे ती लावायची आहे आणि नॉर्मल पाण्याने धुवायचं आहे 3 तासानंतर. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित धुतल्यानंतर केस वाळल्यानंतर व्यवस्थित चंपी करायची, तेलाची चंपी, तेल कोणतंही यूज करा आणि त्यानंतर मग तुम्ही काय करू शकता, शॅम्पू करू शकता. तर हा जो तुम्हाला आता काळा कलर येणारा आहे बघा, हा जो आले काळा कलर आता मी लावत आहे तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की हे लाल केस आहेत माझे आणि यावरती मी आता इंडिगोची जी पेस्ट आहे ती लावणार आहे. पण आलेला नंतर तुम्ही काळा कलर जेव्हा तुमच्या केसांना येतो, आलेला कलर जो आहे तो काय होतो, खूप जास्त काळ टिकतो. आठवड्याला, 15 दिवसाला, महिन्याला तुम्हाला अजिबात कलर वारंवार करायची गरज नाही किंवा मेहंदी लावायची गरज नाही आहे. मेहंदी साधारणतः आपल्याला 1 महिना ते 1.25 महिना टिकते किंवा कोणाकोणाला तरी 3 आठवड्यातसुद्धा मेहंदीचा कलर जो आहे तो जातो. पण अशा पद्धतीनं तुम्ही मेहंदी लावता आणि वरून इंडिगो पावडर लावता किंवा पेस्ट लावता ते साधारणतः 3 महिन्यापर्यंत हा कलर जो आहे तो टिकतो. आता तुम्ही डिपेंड करणार आहे की तुम्ही कोणतं पाणी वापरता. खारं जर पाणी वापरत असाल तर हा जो कलर आहे आलेला तो मला लवकर जाताना दिसणार आहे आणि नॉर्मल जर पाणी वापरत असाल चांगलं तर 3 महिन्यापर्यंत याचा कलर जो आहे तो राहतो. एवढं मात्र मी नक्की सांगेन की याने कलर येतो म्हणजे येतो. तर आशा करते लक्षात आल्या असतील सगळ्या स्टेप ज्या आहेत त्या, आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करणार आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट नक्की करणार अशी आशा ठेवते. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला ताईंनो लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि परत नेहमी मी अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते घेऊन येते. तर आशा करते चॅनलला सबस्क्राईब केला असेल आणि व्हिडिओलासुद्धा लाईक केला असेल आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायच्या आहेत, मी प्रयत्न करणार आहे त्यावरतीसुद्धा व्हिडिओ येईल, बनवेन. तर चला परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.